नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
अन्सर अजित सय्यद.
मॅडम, आपलं नाव?
अंजुम अन्सार सय्यद.
कुठून आलात आपण?
संगमनेर.
ओके.
राहणार अकोला रोड, घोडेकरमाळा ॲड्रेस.
ओके.
मी रिक्षा चालक आहे. तर मी आपल्या खांडगाव रोडला कुबेर लॉन समोर आपला तुमचं ते बोर्ड वाचलं आहे याचं.
सर्वज्ञ निसर्गोपचार.
सर्वज्ञ निसर्ग उपचार. तर मी माझ्या मिसेसला सांगितलं का असं असं आहे बुवा, तर आपण जाऊन येऊ त्या सरांच्या घरी, ताईंच्या घरी. तर आम्ही आलो, त्यांची ट्रीटमेंट घेतली. तर मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, मला माझ्या मिसेसला हाडाचा प्रॉब्लेम होता, मणक्यांचा, परत मानेचा. तर त्यांच्या का आम्ही 4-5 दिवस उपचार केले. त्यांनी आम्हाला गोळ्या औषधं दिले, मसाज केली मशिनरीवर, सगळ्या ज्या त्यांच्या फॅसिलिटी त्या सगळ्या दाखवल्या आम्हाला.
थेरपी.
थेरपीच्या सगळ्या त्यांनी त्यांच्या हाताने केलं. तर आम्हाला बराचसा म्हणजे 99% फरक पडला आम्हाला.
3 दिवस.
3 दिवसात आम्हाला हा 99% फरक पडला. तर आम्हाला हे यांचं प्रोजेक्ट, गोळ्या, औषधं हे आम्हाला सगळ्या भेटल्या. आम्ही त्यांनी जसं सांगितलं तसं केलं बी. तर आम्हाला 100% फरक पडलाच आहे, पण आम्ही 99 म्हणतो, पण 100% फरक पडला आम्हाला.
ओके. तुम्हाला निसर्गोपचार पद्धतीप्रमाणे जे डाएट दिलं आणि तुमची जे लाईफस्टाईल आहे ती तुम्हाला चेंज करायला सांगितली, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं आम्हाला. आम्ही ते त्यांनी जसं सांगितलं तसं केलं. तर मला बवासीरचा प्रॉब्लेम होता, मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, मला गॅस जादा होता, म्हणजे पोट फुगायचं माझं. तर मला मी 2 दिवसातच मला 50% फरक पडला. तिसऱ्या दिवशी आलो तर मी एकदमच असं मला वाटलं की आपल्याला आजार आहे का नाही. माझे डोळे असे तणाव द्यायचे, कोरडे पडायचे. तर मी ते उपचार केला त्यांच्या गोळ्या औषधांचा, तर मला एकदम 100% फरक पडला एकदम.
मॅडम, आपल्या मणक्यासाठी काय तुम्हाला फरक पडला?
आधी खूप त्रास व्हायचा, त्याच्यामध्ये खूप वेदना व्हायच्या. खूप डॉक्टर केलेत पण ते काही फरक पडला नाही. बराचसा म्हणजे खूपच फरक पडलाय. 3 दिवसातच रिझल्ट आहे त्याचा.
ओके. मग आता तुम्ही इतर लोकांना काय सांगाल आपल्या सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राबद्दल?
आम्ही तुमचा ॲड्रेस देणार, तर आम्ही जेडे उपचार केले तर तुम्ही जा बा, तुम्ही बी तुमचं पुढच्या भविष्याचं आजाराचं सगळं तिकडे नियोजन भेटेल तुम्हाला. ते सगळं ते करतील गोळ्या औषधं देऊन, त्यांचे ते मशिनरी वगैरे येते, त्या पद्धतीने करून घ्या तुम्ही बी. आम्ही जसं क्लिअर झालं तसं तुम्ही बी क्लिअर व्हा बा. आमचं हे तुम्हाला हे सांगायचं.
ओके. मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय मग?
एक म्हणजे चांगलंच वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.